माझी इकडे मुंबईला चालू आहे दोन ती पोटा मिळावास या रस्त्यावर आणि सगळे हात दाखवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं बुध प्रमुख आणि शिवसुद्ध उपस्थित आहे उपस्थित राहिला जळगाव वरून सुरुवातीचावाद यात्रेची जळगाव पासून सुरुवात केली आणि जळगाव मध्ये आल्यानंतर बाकीच्या पाठीच्या जागा आहेत आपल्या पूर्ण चालू आपण जिंकू असा विश्वास देखील मला वाटला कारण की समाज आक्रमक झाला जे आहे ते आपण तिकडे काम करताय आणि प्रत्येक घर प्रत्येक आपला आमदार जो आहे कार्यकर्ता जो आहे हा म्हणजे खूप चांगली संघटना पण तिकडे उभी केली त्या प्रत्येक जेव्हा तिथे आल्यानंतर कळत कारण की ग्राउंड लेवल वर ते आल्यानंतर पण पाणी नाही कळत जळगावची परिस्थिती जळगाव मध्ये आल्यानंतर सगळीकडे जळगावचं उदाहरण नेहमी देतो की जळगावची संघटना जी आहे एक एक कार्यकर्ता एकदा मजबूत आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिकाने प्रत्येक जागा तालुक्यामध्ये असेल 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 की जिंकू आणि काम आपण सगळे लोक करतायत किशोरप्पा मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आपल्या त्या विधानसभेमध्ये पाचोऱ्यामध्ये आणि मोठी कामं उभी केली मला वाटत नाही की याच्या अगोदर गेले अनेक वर्ष आपण शिवसेनेच काम करतायत पण याच्या अगोदर इतका मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणि विकास कामं झाले असतील आणि आपल्याकडे मला वाटतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी पण मोठ्या संख्येमध्ये आहेत बरोबर ना आता आपण असे मेळावे शिवदूतांचे म्हणजे अगोदर फक्त भूत प्रमुखांपर्यंत आपली संघटना काम करायची आता शिवदूत हे शिवदूत आल्यानंतर अजून संघटना जी आहे काही कित्येक पत्नी जे त्याची ताकद वाढली कारण की आपण तया घरातील प्रत्येक गावातील प्रतिनिधी आहात आपल्याला माहिती असतं की प्रत्येक गावामध्ये काय चालू आहे आणि गेल्या दोन वर्षांमध्ये एवढे मोठे निर्णय मान्य मुख्यमंत्री मोदयांनी घेतले माननीय आपले सगळे मंत्रिमंडळ असेल त्यांनी घेतले आणि रेकॉर्ड चोर बरोबर आहे ना रेकॉर्ड तोड याच्या अगोदर एवढे निर्णय झाले होते का एवढा निधी आपल्यापर्यंत पोहोचला होता त्यांनी आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना एक लाडकी योजना म्हणजे महिलांना सक्षम करा देखील मोठ्या प्रमाणात दिसत आहेत अजिबात सगळ्यांसाठी येते पंच्याहत्तर वर्षावरील सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस प्रवास केला आपण महिलांना अर्ध्या किंमतीमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये एसटीचा प्रवास केला महिलांना आता तीन गॅस सिलेंडर देखील मिळणार आहे वर्षाला सगळ्यात मोठं टेन्शन असतं गॅस चा आपलं आपल्याला लागतात जबाबदारी तर सरकारने घेतली आहे आणि बाकी जे आहे म्हणजे आता आपल्याला त्या पंधराशे रुपयामधून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ट्युशनची फी असेल बिल वीज बिल असेल त्याचबरोबर आपलं दवा असेल या सगळ्या गोष्टीची जबाबदारी म्हणजे पूर्ण कुटुंबाची एकंदरीत जबाबदारी माननी मुख्यमंत्री मोदींनी आपल्या सरकारने घेतली म्हणजे मुलगी जन्माला आली की त्याच्या अकाउंट मध्ये पाच हजार रुपये ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख रुपये बहिणी योजने मधून दर महिन्याला पंधराशे रुपये आणि मला वाटतं प्रत्येक घरात दोन तरी महिला असतात की ज्या लाभार्थी आहेत म्हणजे एका घरामध्ये तीन हजार रुपये शेतकऱ्यांना जे आहे वीस बिल साडेसात एसपी पर्यंत करून टाकलं वयोश्री योजनेमधून तीन हजार रुपये त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे लाभार्थी आपण सोडले तर त्यांना सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये म्हणजे सगळ्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी एकंदरीत माननीय मुख्यमंत्री असं कधी झालंय का महाराष्ट्रा म्हणून जसं मुख्यमंत्री मोदय काम करतात अठरा अठरा तास आता आपल्याला देखील जे आहे काही तास संघटनेसाठी पक्षासाठी आमदार कसा मोठ्या मताधिकाने निवडून येतील तिथे याच्यासाठी आपल्याला घरोघरी पोचायचं आहे आता बुथवरती मग अशी प्रेशर आपण बोलत होतो आता आपल्याला ही बुथची लढाई आहे प्रत्येक बुथ आपण जिंकला पाहिजे प्रत्येक बुथामध्ये जे आहे आपल्याला लीड मिळाले पाहिजे तर एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण काम करतो एवढा मोठ्या लाभार्थी आपण तयार केले एवढा निधी आणला आपण आवाज येतो ना तर आपण सगळ्यांनी बुथवरती शेवटाने प्रत्येकाचा नवीन मा, मा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट आपण सुरू केली तर त्या कुटुंब भेटीमध्ये जर आपण आता एवढे इथे मला वाटतं किती हजारो लोक बसले एवढे जर लोक ला लागले कामाला तर पाच दिवसामध्ये तुमचा पूर्ण मतदारसंघामधील प्रत्येक घर पिंजून होऊन जाईल म्हणजे प्रत्येक घरापर्यंत आपण पोहोचू तर आपण हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट सुरू केली पाहिजे प्रत्येक घरापर्यंत गेलं पाहिजे त्यांना विचारलं पाहिजे बाबा माझी लाडकी बहीण योजनेमधून तुम्हाला लाभ मिळाला शेतकऱ्यांपर्यंत आपण पोचलं पाहिजे वयोवृद्धांपर्यंत आपण पोचलं पाहिजे कारण की आपण एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या लोकांना कधीच असं झालं नाही की एवढ्या गोष्टी आपण दिल्या नेहमी कुठलाही सरकार आलं की फक्त आश्वासन देतं पण आपल्या सरकारने माझे मुख्यमंत्री मोदयांनी जो शब्द दिला तो खरा करण्याचं काम केलं आपल्या आमदारांनी आपल्याला जे जे मागितलं आपल्या एरियामध्ये त्या त्या गोष्टी देण्याचं काम देखील केलेलं आहे तर आपल्याला मला सगळ्यांना निवेदन आहे की आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागा प्रत्येकाने दहा घर रोज केले दहा घर करणं सोप्याचं अवघड आहे आता जेवढ्या जेवढा सोप्पा सगळ्यांनी म्हणाल ना सगळ्यांनी उद्यापासून दहा घर करायची दहा दहा घर करायची आपण जे केलेलं काम आहे शिवसेनेने माझे मुख्यमंत्री मोदयाने आणि त्याचबरोबर आपल्या आमदार साहेबांनी ते घरोघरी आपण पोहोचवलं पाहिजे बघा प्रचार आपण करतो डोळ करतो